अहेरी विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय आमदार तथा कॅबिनेट मंत्री डॉक्टर धर्मराव बाबा आत्राम यांच्या हस्ते आज वडसा येथे झालेल्या जनकल्याण यात्रेदरम्यान सिरोंचा तालुक्यातील काँग्रेस आणि आदिवासी विद्यार्थी संघटना पक्षाचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटामध्ये जाहीर प्रवेश केलाय. या कार्यक्रमात आदिवासी विद्यार्थी संघटनेचे सिरोंचा तालुका अध्यक्ष वाणय्या जनगाम तसेच सिरोंचा तालुक्यातील आजी माजी सरपंच, उपसरपंच, माजी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सदस्य यांचा समावेश होता. आमदार डॉक्टर धर्मराव बाबा आत्राम यांनी नवीन कार्यकर्त्यांचे पक्षात दुपट्टा देऊन मनापासून स्वागत केले.
याप्रसंगी मंत्री डॉक्टर अत्राम यांनी सांगितले की काँग्रेस आणि आदिवासी विद्यार्थी संघटनामधून आलेल्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या पक्षप्रवेशामुळे राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गट अधिक मजबूत झाला असून आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये सिरोंचा तालुक्यातील सर्वच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवर राष्ट्रवादीचा झेंडा फडकेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. कार्यक्रमाला जिल्हाध्यक्ष रवींद्र वासेकर, हर्षवर्धन बाबा अत्राम, सिरोंचा तालुका अध्यक्ष मधुकर कोल्लुरी, नगरसेवक सतीश भोगे, सेवादल अध्यक्ष ओमप्रकाश ताटीकोंडावार, शहर अध्यक्ष रवी सुलतान तसेच सोशल मीडिया प्रतिनिधी नागभूषणम चाकीनार पुवार यांच्यासह पक्षाचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
ह्याच्यामध्ये असंख्य कार्यकर्ता यांनी पक्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलेला आहे. त्याच्यामध्ये प्रमुख म्हणजे आपला विद्यार्थी संघटनेचे आपले उत्तरकडीले आपले नंदूजी नरोटे आणि तसेच दक्षिणेमध्ये मान्या जंगमजी, हे सगळे म्हणजे फार मोठे नेते आहेत आपला विद्यार्थी संघटनाचे. त्यांच्यामुळे फार मोठा प्रभाव काही तालुक्यामध्ये त्यांचा होऊ शकतो आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा प्रभाव असल्यामुळे त्यांचा फायदा जरूर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात होईल. त्यांच्या आल्यामुळे काही सीट्स आपले 8-10 सीट आपल्या वाढू शकतात. अशा प्रकारचा एक ताकद माझ्या पाठीशी उभी आहे.
बाबा, अभी चुनाव होने जा रहा है, अभी दूसरा आपकी सभा है, बड़े दिग्गज नेता आपके यहाँ पक्ष में प्रवेश किए, क्या बोलोगे?
दिग्गज नेते यहाँ पर प्रवेश तो किए हैं. विद्यार्थी संगठन के दो नेते हमारे नरोटे जी और मानव जंगम जी, इन्होंने हमारे यहाँ प्रवेश किया है पक्ष में, राष्ट्रवादी कांग्रेस में. उनको सम्मान से रखा जाएगा और वो जहाँ लड़ना चाहते हैं वो टिकट जरूर वहाँ पे देंगे. तो साथों साथ यहाँ पे उनके आने से करीब करीब हमारा जो कैलकुलेशन जो था सीट्स लाने का, उसमें करीब करीब 10 एक सीट हम लोग और कर सकते हैं.
जहाँ जहाँ जा रहे हैं वहाँ जन सैलाब बहुत प्रमाण पे दिख रहा है आपकी सभा.
नहीं, आप तो देख रहे हैं कि लोग आ रहे हैं, काफ़ी तादाद में लोग आ रहे हैं, नहीं तो ऑर्गेनाइजेशन करने की ताकत इस ज़िले के अंदर किसके पास है आपको नहीं पता, आपको मालूम है, तो मैं समझा के बताने की जरूरत नहीं, क्योंकि सबको सामान्य, भला ही हम राजघराने में पैदा हुए नहीं, मगर सर्वसामान्य आदमी के साथ, कार्यकर्ता के साथ हमारा चलना रहता है, क्योंकि ये सम्मान कार्यकर्ताओं का है, राजनीतिक का नहीं.
बाबा, राष्ट्रवादी पक्ष महायुतीसोबत काही चर्चा झालेली आहे का जिल्हा परिषद निवडणुकीसंदर्भात?
मी आत्ताच आपल्याला सांगितलं की चर्चा करायला मी तयार आहे. तुमच्याकडे काही जागा तुमच्याकडे शिल्लक आहे, म्हणजे आरमोरी विधानसभा असेल, गडचिरोली विधानसभा असेल, थोडाफार तुमचा अहेरी विधानसभा असेल, थोडाफार आम्ही इकडे तिकडे आम्ही थोडा विचार करू ना, पण कोणीतरी बोलला पाहिजे समोरून. कोणीतरी दोन पार्टी आहेत, शिवसेनाचे लोकांनी माझ्यासोबत बोलले, आता भारतीय जनता पक्षाचे लोक माझ्यासोबत बोलतील, कुठेतरी बसल्यानंतर काही ना काही मार्ग निघू शकते. मार्ग काढायचा आमचा प्रयत्न आहे. जे आमचे राज्याचे नेते devendra fadnavis सांगितलं त्यांच्या मीटिंगमध्ये, आपण युती महायुती केला आणि महायुती होत नसेल तर मैत्रीपूर्व लढत आपण केला पाहिजे. तर मैत्रीपूर्ण आपल्याला करणं करता आपल्याला युती करूनच आपल्याला लढला पाहिजे, हा माझ्या भावना आणि त्या भावनाचं मी करतो.
उद्या काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष सपकाळ यांचा दौरा आहे, त्याआधी काँग्रेस पक्षाचे किंवा आदिवासी संघटनेचे मोठे नेते तुमच्या पक्षात प्रवेश केले. काँग्रेस पक्षाला किंवा आदिवासी पक्षाला एक मोठा धक्काच म्हणावा लागेल, काय म्हणून?
नाही नाही, कोणाला धक्का द्यायचा नाही आपल्याला. म्हणजे जे नेते आले त्यांचंही काम आहे आणि त्यांनी पाहिलं की या माणसासोबत आम्ही राहिला, या नेतृत्वासोबत राहिला तर थोडाफार आमच्या या क्षेत्राचा काहीतरी चांगला भला होऊ शकेल, काही कामं होऊ शकतील, या विश्वासाने ते आमच्या पक्षात म्हणजे या म्हणजे नेतृत्व पक्षाचं आहेच, परंतु नेतृत्व कोण करत आहे हा महत्त्वाचा आहे. जिल्ह्यामध्ये ते कोण नेतृत्व करू शकतात हे तुम्हालाही माहीत.
Thank you.
Shyam Bejanwar, star Maharashtra news, Gadchiroli.